नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या वाडीमध्ये ना सत्यनारायणाची महापूजा आहे. या आणि या प- व- पूजेनिमित्त ना वारकरी संप्रदायाचा हरिपाठ ठेवण्यात आला आहे आणि हा हरिपाठ तुम्हाला ना नक्की आवडेल. तो त्या त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
घेता भूमीवर ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा समाजे हरी ते सम सुखे विना साधे दान दुष्ट भूत बुद्धीचे वैभव अन्य नाये तुझे एकांगे राजे सकळ एके मेदे अवघे उपाधे तव ज्ञान देवे रमले रमले समाधान हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा नित्य सप्तमी तो हरी पाठ जासे राम कृष्ण कारण त्रासे तप पापचे तप पापचे हरी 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 हा मंत्राची वाचा ज्ञानदेव पाठ नारायण नाम हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा एक नाम हरी एक नाम तुरे अंगत गोचरे वेळता काम पोते घेता समानाचे हरी शम समवरी हरी ध्यान सर्वाजाते राम देहाले एक ज्ञान देवा चित्ते हरी पाटील मामा जन्मा मुक्त हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरे पोते जपे तो नर दुर्लभ वाचे सुलभ राम कृष्ण राम कृष्ण म्हणे सागरले तरले तयासी लागले सकळ ते सिद्धी गोटे धर्म हरे पाठी आले समजनी वाले ज्ञान देवी राम राम कृष्ण ठसा गेले गीता आत्मा राम हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरे पाठ गेले मुखे धारे गाय पवित्र देव हे देह जात तपाचे सामर्थ्य तपेना मुखाचे गंधे व कल्प वैकुंठा मातृ पितृ माता सगोत्रा पर चतुर्भुज नर होऊन ते ज्ञान गोळ्या ज्ञान देवाला झाले निवृत्ती ज्ञान हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरि ओम गुणान हरी नाम कीर्तन हरी विन जाऊ नेने काही नर लागले वैकुंठ सोडले सकल हे गणे तीर्थ मनु मार्ग गेला तो सोडून चला हरी ज्ञान देवा गोडी हरी नामाची जोडी हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा करे.
जय जय vithal रखमाये, जय जय vithal रखमाये,
जय जय vithal रखुमाई, जय जय vithal रखुमाई.
आ जय जय vithal रखमाये, जय जय vithal रखमाये,
जय जय vithal रखुमाई, जय जय vithal रखुमाई.
आ जय जय vithal, जय जय vithal, जय जय vithal रखमाये, आ जय जय vithal, जय जय vithal, जय जय vithal रखमाये, आ जय जय vithal रखमाये, जय जय vithal रखमाये, आ रखमाये रखमाये रखमाये, जय जय विठोबा रखमाये, आ रखमाये रखमाये रखमाये, जय जय विठोबा रखमाये, आ जय जय विठोबा रखमाये, जय जय विठोबा रखमाये, रखमाये, जय जय विठोबा रखमाये, जय जय विठोबा रखमाये, आ कानया विठोबा रखमाये, जय जय विठोबा रखमाये, आ जय जय विठोबा रखमाये, जय जय विठोबा रखमाये, आ सावळ्या विठोबा रखमाये, जय जय विठोबा रखमाये. आ जय जय विठोबा रखमाये, जय जय विठोबा रखमाये. आ विठ्ठल आ पंढरपूरचा पांडुरंग हरी ओम विठ्ठला. आ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आ आळंदीचा ज्ञानोबा हरी ओम विठ्ठला. आ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आ देऊचा तुकोबा हरी ओम विठ्ठला. आ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आ जेजुरीचा खंडेराया हरी ओम विठ्ठला. आ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आ शिर्डीचा साई बाबा हरी ओम विठ्ठला. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सुद्धा सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. Thank you, धन्यवाद.